नमस्कार मित्रांनो, आज आपण गोंदिया जिल्ह्यातील आमगाव पंचायत समिती अंतर्गत तिगाव केंद्रातील काही शाळांना आणि तेथील शिक्षकांना भेटणार आहोत, ज्यांनी आपल्या समर्पकतेने शिक्षणाची दिशा तेथील विद्यार्थ्यांना दिलेली आहे. अशाच काही शाळा आपल्याला बघायच्या आहे आणि तेथील शिक्षकांना भेटायचे आहे. चला तर मग आपण आज
साठ बी
शिक्षकांना भेटूया.
साठ बी.
तर आज आपण तिगाव केंद्रातील धनंजय रामटेके या सरांना भेटणार आहोत. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जामखारी येथे ते कार्यरत आहे आणि त्यांनी नवोदय स्कॉलरशिपचे वर्ग घेऊन विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन केले आहे.
प्रत्येक विद्यार्थी हा शिकलाच पाहिजे असं प्रत्येक शिक्षकाला सुद्धा वाटलं पाहिजे आणि त्यानुसार प्रत्येक शिक्षकाने विद्यार्थी जास्तीत जास्त कसे शिकतील, कमी साधनामधून विद्यार्थ्यांना कसं चांगलं शिक्षण दिलं पाहिजे याची जबाबदारी ही पूर्ण शिक्षकांना जाणीव असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार प्रत्येक शिक्षकाने आपापलं कार्य करणं गरजेचं आहे. कारण आजच्या ज ज युगामध्ये जर आपण जर विचार केला तर शिक्षण जर नसलं, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे आणि त्या दृष्टीनेच आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये कसं तयार होईल याची जबाबदारी प्रत्येक शिक्षकाने घेतली पाहिजे आणि त्यानुसारच त्या विद्यार्थ्यांची त्यांनी तयारी करून घेतली पाहिजे.
आता आपण आलो आहोत तिगाव केंद्रातील दुसरी एक शाळा, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आसोली. याही शाळेत विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ करण्यासाठी शिक्षक प्रयत्न करीत आहे. येथील परिसर सुंदर असा मनमोहक आहे आणि येथील शिक्षक हे विद्यार्थ्यांसाठी समर्पक भावनेने काम करतात. डिजिटल शाळा ही येथील महत्त्वाची बाब आहे.
असणाऱ्या मुलींसाठी असणारा गणवेश आहे.
आणि ही आहे बुलबुलची वंदना, वंदन. तुम्ही काय करणार आहात अशा पद्धतीने पहा, जसं आपण ध्वजाला हे करतो तसं न करता हे बुलबुलची वंदन हे वेगवेगळे वेगळे आणि अशोक चक्र मध्ये आहे, प्रतीचे गती गतीचे प्रतीक आहे ते. तसंच पहा.
परी पडो मैत्र जीवांचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछिल तो ते लाभो, प्राणी जात.
यामध्ये शिक्षण हे अत्यंत शिक्षणामध्ये खेळाचे अत्यंत महत्त्व आहे आणि खेळामुळे मुलांचा शारीरिक तसेच मानसिक विकास होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि शिक्षणामध्ये खेळ हा अत्यंत आवश्यकच गोष्ट आहे. शिक्षणामध्ये खेळ जर असेल तर त्यामध्ये मुलांचा जो शारीरिक विकास आहे तो चांगल्या प्रकारे होतो आणि मुले याचा वापर आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा करू शकतात. जी आहे गोष्ट.
आसोली शाळा ही खेळातून शिक्षण देते. त्याचबरोबर तिथे महावाचन हाही उपक्रम राबविला जातो आणि परसबागही त्यांनी तयार केलेली आहे.
शिक्षणाशिवाय आपल्याजवळ पर्यायच नाही. शिक्षण केल्याने माणूस एका मोठ्या नोकरीवर लागू शकतो. शिक्षण खूप आपल्या आनंदीची बाब आहे. शिक्षण केल्याने माणूस नाही तर विद्यार्थीही खूप मोठ्या पदावर जाऊ शकतो. आम्हाला चांगले शिकवतात, पद्धतशीर शिकवतात. त्यांच्या या शिकवल्यामुळे आमच्या शाळेचे काही मुले खूप हुशार झाले आहेत. सर आम्हाला खेळवण्याकरिता पण शिकवतात. प्रोजेक्टरवर चांगले अभ्यासाचे वि व्हिडिओ दाखवतात. वेगवेगळ्या परिसरातून परसबाग कसं बनवायचं तसे पण शिकवतात. आणि परसबाग आमच्या शाळेत एक मोठं परसबाग तयार केलेलं आहे. त्या पर परसबागात भाजीचा लावलेला आहे. सर आम्हा सर आम्हाला बो बहुत काही शिकवतात.
या तंत्रज्ञानाच्या युगात मुलांचा जो खेळण्याचे साधन आहे ते मोबाईल आहे. पण शाळेतून जर खेळातून शिक्षण दिले गेले तर मुलांना मोबाईलची सवय लागणार नाही. मुलं मोबाईलपासून दूर जाईल आणि त्यांचा शारीरिक खेळातून शारीरिक आणि बौद्धिक विकास होईल. यासाठी खेळ हे सर्वात महत्त्वाचे आहे आणि खेळातून शिक्षण महत्त्वाचे आहे.
शिक्षण हे भौतिक सुविधेवर आधारित असते आणि जर भौतिक सुविधा अपुरी असेल तर शिक्षणामध्ये तेवढं नाविन्यपूर्ण शिक्षण होऊ शकत नाही. म्हणून डिजिटल वर्ग, रंगरंगोटी, आजूबाजूचा परिसर, असं परिसर स्वच्छ आणि बोलकं परिसर असलं की विद्यार्थ्यामध्ये नक्कीच शैक्षणिक सुधारणा होईल आणि विद्यार्थ्यामध्ये गुणदान होईल. आणि विद्यार्थी, पालक आणि शिक्षक जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत गुणवत्ता वाढणार नाही.
नमस्कार, मी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आसोली शाळा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोज भाऊ हरिणखेडे आहे. की आजच्या युगात शिक्षण म्हटल्यावर शिक्षणाशिवाय काहीच नाही म्हटलं तरी चालेल. शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी खूप खूप मोठ्या पदावर जातात आणि आपल्या या युगात, या जगात चांगलं ध्येय साध्य करतात. शिक्षण असं एक अमूल्य आहे ज्याचं काहीच मोल नाही म्हटलं तरी चालेल, असं ते शिक्षण म्हणजे अमूल्यच आहे. शिक्षणाशिवाय या जगात काहीच नाही म्हटलं तरी चालेल. शिक्षणाचे आव्हान असे, शिक्षकांचे असे आव्हान आहे की शिक्षण शिक्षणाला कसं बळकट करता येईल म्हणून आमचे शिक्षक सदैव प्रयत्न करत असतात आणि शिक्षक सरकारला असे आव्हान देतात की कुठंतरी शिक्षण क्षेत्रात शिक्षकांची कमी दूर करण्यात यावी आणि भरपूर मात्रेत विद्यार्थ्यांना चांगले शिक्षक मिळावे, जेणेकरून चांगलं शिक्षण, चांगलं उच्च दर्जाचे शिक्षण जगात मिळावं या उद्देशानं प्रयत्न असते. आणि माझाही तेच प्रयत्न आहे की माझ्या विद्यार्थ्यांना पुरेपूर शिक्षक मिळावे, जेणेकरून शिक्षकांची कमी कमी पडायला नाही. आज डिजिटल युगाचा युग आहे. डिजिटल युगात अनेक साधन आवश्यक. सरकारला माझं निवेदन आहे की शिक्षणाच्या माध्यम माध्यमात जे जे डिजिटलाइज यंत्र आहेत ते पुरवावे, जेणेकरून शिक्षणात एक सोयीस्कर पद्धत निर्माण व्हावी. डिजिटलाइज यंत्र जे असतात त्यांच्याकडे त्यांच्यात एका शिक्षणाची गोडी निर्माण होते आणि त्या माध्यमातून विद्यार्थी कुठे ना कुठं डिजिटल युगात अपडेट राहील असं माझे कुठंतरी मानणं आहे. आणि म्हणून आपणास एकदा विनंती आहे, पुन्हा विनंती करतो की जे जे शिक्षण क्षेत्रात करता येईल ते आपण एकदम आवडीने म्हणा किंवा मनापासून म्हणा शिक्षण क्षेत्रात कोणतीही कमी पडू देणार नाही अशी मी अपेक्षा बाळगतो आणि एवढेच बोलून मी आपल्या शब्दांना विराम देतो.